City News, वसा जनसेवेचा.
वर्षानुवर्षे प्रलंबित असलेल्या रस्त्याच्या प्रश्नांकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी प्रजासत्ताक दिनासारख्या पवित्र दिवशी थेट तहसील कार्यालयातच अंगावर पेट्रोल ओतून आत्मदहनाचा प्रयत्न करण्यात आल्याने मोताळा तालुक्यात एकच खळबळ उडाली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हाप्रमुख सुनील घाटे व गणेश घाटे यांनी हे टोकाचे पाऊल उचलत प्रशासनाच्या उदासीनतेचा जाहीर निषेध केला. रस्त्याअभावी नागरिकांचे हाल होत असतानाही वारंवार निवेदन, आंदोलन करूनही कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने संतप्त झालेल्या नेत्यांनी थेट तहसील कार्यालयात पेट्रोल अंगावर ओतले. अचानक घडलेल्या या घटनेमुळे कार्यालयातील कर्मचारी, अधिकारी आणि नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. सुदैवाने वेळीच उपस्थित कर्मचाऱ्यांनी व पोलिसांनी हस्तक्षेप केल्याने मोठी दुर्घटना टळली. या घटनेनंतर तहसील परिसरात तणाव पसरला असून नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त होत आहे. रस्त्यासाठी जीव द्यावा लागतोय का, असा संतप्त सवाल उपस्थित केला जात आहे. प्रशासन केवळ आश्वासनावर बोळवण करत असल्याचा आरोप होत असून त्यांच्या भूमिकेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी प्रशासनाची धावपळ सुरू असली तरी आता या आंदोलनाकडे दुर्लक्ष करता येणार नाही, हे मात्र स्पष्ट झाले आहे. City news.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.